करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या आयुष्यामध्ये चांगलं काम केलं तर चांगलं फळ मिळत असतं, परंतु वाईट काम केलं तर त्याचं फळ हे सुद्धा वाईटच मिळणार. आपण चुका करत असतो, परंतु एकदा केलेली चूक ती पुन्हा आपल्या हातून घडू नये. जी लोक गरज नसतानाही कायम आपल्यासोबत असतात तीच लोक आपली असतात. आता समर्थांनी उत्तमाचा भाग दिलेला आहे. आपल्यासोबत असणारी जी लोकं आहेत, आपण ज्यावेळी बघा इतरांशी बोलत असतो त्यावेळी ती आपल्या बाजूला येऊन थांबत असतात आणि ते ऐकत असतात. आणि ज्यावेळी आपण बघा त्यांच्याशी बोलत असताना ते सुद्धा आपल्याशी मनमिळाऊपणे बोलत असतात. आपण विचार करतो, अरे आपण यांना बोलवलं सुद्धा नाही तरीसुद्धा हे आपल्या बाजूला येऊन थांबलेत, आपल्या गोष्टी ऐकतात आणि आपल्याशी मनमिळाऊ वृत्तीने त्यांचा स्वभावसुद्धा उत्तमच आहे. परंतु चांगल्या प्रकारे चांगलं कार्य केलं तर नक्कीच चांगलं फळ मिळतं. मग वाईटांचं फळ हे वाईटच असतं. समर्थांनी उत्तमाचा भाग का दिलेला आहे? कारण शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आपण एखादं बीज बघा जमिनीमध्ये पेरतो, ज्याप्रमाणे पेरलेलं आहे ना तसंच उगवणार आहे. आता आपल्या बाजूला येणारी माणसंही आपल्या बाजूला का येऊन थांबली याचा विचार आपण केला, कारण आपला स्वभाव त्यांना आवडला म्हणून ते आपल्या बाजूला येऊन थांबले ना. जर आपला स्वभाव, आपलं बोलणं जर त्या माणसाला आवडलं नसतं तर ती मनुष्य आपल्या बाजूला येऊन थांबले असते का? नाही. म्हणून चांगल्याशी चांगलं, वाईटांशी वाईट, म्हणजे चांगलं फळ, चांगलं कार्य केलं की चांगलं फळ आणि वाईट कर्म केले तर वाईट फळ. म्हणून विचार करा, अशी चूक पुन्हा पुन्हा होता कामा नये. आपलं बोलणं सुधारलं पाहिजे, आपला स्वभाव बदलला पाहिजे. नात्यांमधून काळजी वजा झाल्यावर मागं उरतं ती फक्त केवळ कर्तव्यच. आता आपण सर्वांची काळजी घेत बसत असतो, आपल्या घरच्यांची काळजी घेतो, आपल्या नातेवाईकांची काळजी घेत असतो, आपल्या मित्रांची घेतो, आपल्या शेजाऱ्यांची घेत असतो, परंतु आपल्याला कर्तव्यदक्ष राहता आलं पाहिजे. सर्वांची काळजी घेतो, बरोबर आहे, परंतु आपण स्वतःची काळजी न घेता इतरांचा विचार करत असतो, म्हणून तर लोक आपल्यासोबत येत असतात. आता आपला देह हा शोभेसाठी, आत्मा हा प्रेमासाठी आहे, परंतु कोणी कोणासाठी नाही आहे. जग फक्त स्वार्थासाठी आहे. आपला जो देह आहे हा नाशवंत देह आहे. आपण समोरचा माणूस कसा आहे हे आपण त्याच्या स्वभावावरून पाहत असतो, बरोबर की नाही? देह हा संपूर्णपणे परमेश्वराचा आहे, परंतु त्या मनुष्याची जी कर्तव्य आहेत ती कर्तव्य उत्तमाची नाही आहेत, आणि त्यामुळे आपला स्वभाव आणि त्याचा स्वभाव कधीही एकत्र होत नाही. मग भांड्याला भांडा लागत असतो, वादविवाद होत असतो. म्हणून जग फक्त स्वार्थासाठी आहे. जगाला नावं देण्यापेक्षा आपण स्वतःमध्ये बदल करता आला पाहिजे. आपण विचार करतो, अरे जगाने संपूर्णपणे बदललं पाहिजे, जगामध्ये लोकांनी पूर्णपणे बदललं पाहिजे, परंतु त्यांपेक्षा जर आपण स्वतःहून जर बदललं तर लोकंसुद्धा आपल्या मागे मागे येत असतील ना. कारण एखादा मनुष्य आपल्याला रस्त्यामध्ये ज्या वेळेला भेटतो, मग भेटल्यानंतर आपण बोलण्यामध्ये वेळ घालवत असतो, परंतु एखाद्याला ज्या वेळेला आपण वेळ देतो, बघा आता ती व्यक्ती वेळ काढून येते की नाही, बरोबर आहे की नाही? आपण बोलवलेलं आहे, परंतु ती व्यक्ती वेळ काढून येते आणि आपल्यावर विश्वास ठेवत असते. कारण का, आपण बघा एखाद्या वेळी बाजारात जातो, दुकानामध्ये जातो, प्रवास करत असतो, अचानक आपल्याला एक मनुष्य आपल्याला भेटत असतो आपल्याच ओळखीचे. मग भेटल्यावर आपण बोलण्यामध्ये वेळ घालवतो, परंतु आपण स्वतःहून ज्या वेळेला बोलवतो ना, त्या वेळेला जी व्यक्ती येते ना, त्यांच्यामध्ये खूप फरक असतो. समोरासमोर अचानक येणं आणि वेळ काढून बोलवण्यात जी व्यक्ती येते त्यामध्ये खूप फरक आहे. परंतु समजून घेतलं पाहिजे. ज्याप्रमाणे आपण बीज पेरलं त्याप्रमाणेच आपल्याला त्याची फळं फुलं पाहायला मिळणार आहेत. म्हणून चांगलं बीज पेरता आलं पाहिजे आणि समाधानी राहणं खूप गरजेचं आहे. कारण हेच संपूर्णपणे दुनियेतील सर्वात मोठं सुख आहे. आपण अजूनपर्यंत विचार करतो, मी अजून समाधानी नाही आहे. आपल्याला सर्व काही प्राप्त करून दिलेलं आहे, परंतु आपण एखाद्याला जर जास्त मिळत असेल आणि आपल्याला जर कमी मिळालं तर आपण विचार करतो, अरे त्याला जास्त का मिळालं, त्याला जास्त मिळण्याचं कारण काय? बरोबर की नाही? दोन भाऊ असतात, एक लहान असतो आणि एक मोठा असतो. आई बघा बरोबर चपाती असेल ते अर्धी अर्धी करून देत असते, परंतु लहान मुलाला जास्त देते. काही चॉकलेट असतील किंवा एखादी वस्तू असेल, परंतु मोठ्याने कधीही बघा, ज्याप्रमाणे आपण विचार करतो, लहानाला एवढं दिलं मग मला का नाही दिलं, आपण असं विचार करतो. शेवटी बघा, एखादं लहान मूल असेल, ते रडतं आणि रडल्यानंतर त्याला एखादी गोष्ट दिली की ते शांत बसतं. मग तसंच आहे, हे फक्त शोधता आलं पाहिजे. आपल्याला का नाही मिळालं? शांत आणि संयम आणि वाट पाहत बसा, हे नक्कीच आपल्याला मिळणार आहे. एखादं झाड असतं, त्या झाडावर फळं फुलं बघा कितीतरी वर्षानंतर येत असतात. आपण वाट पाहत असतो, अरे दुसऱ्यांच्या दारीसुद्धा झाडं लावलेली आहेत, रोपं लावलेली आहेत, त्यांच्या झाडावर फुलं येतात, परंतु आपल्याला महिन्यानंतर, 2 महिन्यानंतर, 3 महिन्यानंतर फुलं पाहायला मिळतात, फळं पाहायला मिळतात. असं का? परंतु मिळतायत ना, यामध्ये आपण समाधानी असलं पाहिजे.
जर जन्म निश्चित आहे तर मरणसुद्धा निश्चितच असणार ना. मग त्याचप्रमाणे आपल्याला आयुष्य आहे, जीवन आहे, तसंच जी वनस्पती आहे, जे रोप आहे त्यांनासुद्धा आहे ना. मग त्यांना जसं सामर्थ्य प्राप्त पुरवलेलं आहे, जशी त्यांची शिल्लक असेल त्याप्रमाणे पुरवठा निर्माण केलेला आहे. मग आपल्यालासुद्धा आपल्या आयुष्यात जसे कर्म केलेले आहेत तसंच आपल्याला फळ प्राप्त होणार आहे. मग चांगले कर्म केले तर चांगलेच फळ मिळणार आहे आणि वाईट कर्म केले तर वाईट फळ मिळणार आहे. म्हणून विचार करा, वाईटाचं फळ हे वाईटच असतं. चांगलं किती करण्याचा प्रयत्न केला तरी चांगलं होणार नाही. आणि ज्या वेळेला आपण चांगलं करू त्यावेळी नक्कीच चांगलं फळ प्राप्त होईल. आपल्या मनात खूप काही असतं, पण ते आपल्याला सांगता येत नाही. आपल्याला बोलत असताना भीती जाणवते. कधी कधी बघा, तो गुंता सोडवण्यापेक्षा शांत राहिलेलंच बरं असं सुद्धा वाटत असतं. मन दुखावण्यापेक्षा एखादं दुःख सहन केलं ना तर खूप चांगलं असतं. आपण आपल्या मनाला खूप त्रास देत बसत असतो. एखाद्या वाट्याला दुःख आलं तर त्यावर मात करून ते दुःख कसं बाजूला करता येईल हे पाहणं गरजेचं आहे. परंतु आपण आपल्या मनाला त्रास देत बसत असतो. परंतु स्वतःला समजून घेतलेलं हेच बरं असतं. स्वतःला समजून घेण्यात वेळ घालवला पाहिजे, बरोबर की नाही? ज्याप्रमाणे आपण जेव्हा कोणावर शंका न करता पूर्णपणे विश्वास ठेवतो तेव्हा आपल्याला दोनपैकी एक फळ नक्की मिळत असतं. एक तर आयुष्यभरासाठी एक चांगली व्यक्ती किंवा मग आयुष्यभरासाठी एक धडाच. मग स्वतःहून जाणून घेतलं पाहिजे आपण आपल्यासोबत असणारी माणसं आणि आपलं काम हे चांगलं आहे, आपल्याला जी संगत प्राप्त झालेली आहे ती चांगली आहे का? सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, कलंक मतीचा झडो, विषय सर्वथा नावडो. म्हणून वाईटांचं फळही वाईटच असतं. आपण कुणाचं वाईट करण्याचा प्रयत्न केला ना तर नक्कीच हे वाईट होणारच आहे, बरोबर की नाही?
चांगलं केलं तर चांगलं फळ नक्कीच मिळणार आहे. आपण दुसऱ्यांसाठी खड्डा खणायला जातो आणि शेवटी आपलंच बघा आपल्याला त्रास होतो. म्हणून श्रीमंत होण्यासाठी पैसा नाही तर माणसं जपावी लागतात. पैशाला जास्त महत्त्व देतो, परंतु पैशापेक्षा सर्वात जास्त जे महत्त्व आहे ते आहे माणुसकीला, मनुष्याला. कारण शेवटी बघा, ज्या वेळेला आपला शेवटचा दिवस असेल तेव्हा पैसा महत्त्वाचा नाही आहे, तर चार माणसं आपल्याला तिथपर्यंत पोहोचवण्यासाठी उपयोगी येत असतात. आणि आपली कीर्ती काय आहे तो पैसा दाखवत नाही आहे, तर संपूर्णपणे मनुष्य देहाचा स्वभाव हा तिथे सादर केला जातो. किती कमवलं हे महत्त्वाचं नाही आहे, तर किती सामर्थ्य प्राप्त करून घेऊन चाललेलं आहे हे महत्त्वाचं आहे. कारण समर्थ म्हणाले, सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु येथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. म्हणून चांगलं केलं तर चांगलं नक्कीच प्राप्त होईल आणि वाईट केलं तर वाईट फळ हे नक्कीच तुम्हाला फळ त्याचं बघा प्रत्यक्षपणे भोगावं लागणार म्हणजे लागणारच. जय जय रघुवीर समर्थ.